परळी शहरामधील स्नेहनगरमध्ये पहाटे धाडशी चोरी झाल्याची घटना घडली. यामध्ये 2,28,500 रुपयाचा सोन्या चांदीचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला. ही घटना दिनांक 9 ऑगस्ट रोजी शुक्रवारी पहाटे 3 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. म्हणून या प्रकरणी आज शनिवार दिनांक 10 ऑगस्ट रोजी परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करत माध्यमांना पोलिसांनी दुपारी 12 वाजता ही माहिती दिली आहे. परळी शहरातील गजबजलेल्या स्नेहनगर भागात शुक्रवार दिनांक 9 ऑगस्ट रोजी पहाटे 3 वाजण्याच्या दरम्यान ही धाडशी चोरी झाली. कपाटात ठेवलेले 2,28,500 रुपयाचे सोन्या चांदीचे दागिने चोरट्यांनी लंपास केल्याची घटना घडली. या प्रकरणी अज्ञात चोरट्याच्या विरोधामध्ये परळी शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये चोरट्यांनी आतमध्ये घरात प्रवेश करून कपाटाचे लॉकर तोडले आणि ठेवलेले 3 तोळ्याचे मंगळसूत्र, 1 तोळ्याची बिंदिया, 2 तोळ्याचा अंगुठा, 1 तोळ्याची साखळी तसेच चांदीचे शिक्के, चेन, ग्लास, जोडवे असे 2,28,500 रुपयाचे दागिने लंपास केले. या प्रकरणी अज्ञात चोरट्याच्या विरोधात परळी शहर पोलीस ठाण्यामध्ये कलम 331(4), 305 BNS 2023 कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक ससाने हे करत आहेत.